नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 27 ऑगस्ट 2025. तर या दिवशी आपल्या सर्वांचे लाडके गणपती बाप्पा यांचं आपल्या सर्वांच्या घरामध्ये आगमन झालेलं आहे. तर जेव्हा आपण आपल्या घरामध्ये मूर्ती आणतो किंवा जेव्हा आपण गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करतो, म्हणजेच त्या मूर्तीमध्ये आपण प्राण आणतो आणि जेव्हा आपण विसर्जन करतो तर तेव्हा हे प्राण आपण काढून घेतो आणि त्याचा देखील एक मंत्र आहे. तर तो मंत्र कोणता आहे आणि त्यासोबतच आपण जे साहित्य वापरलेलं आहे तर त्या साहित्याचं आपण काय करावे, जेव्हा गणपती बाप्पा उठतात तर त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती विसर्जित केल्यानंतर त्या साहित्याचं काय करावं, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर ज्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे तर त्या दिवशी प्रत्येकाने घरातल्यांनी उपस्थित राहावे. तर प्रथम आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर ज्या दिवशी आपण गणपती बाप्पांचे विसर्जन करणार तर त्या दिवशी देखील आपल्याला मोदक बनवायचे आहे, वरण भात, चपाती आणि मिक्स भाजीचा नैवेद्य आपल्याला बनवायचा आहे. तर आपण गणपती बाप्पांची मूर्तीमध्ये प्राण आणला आहे आणि शेवटच्या दिवशी आपल्याला मूर्तीतील प्राण हे काढायचे आहे. तर ते कसे काढायचे, तर प्रथम आपल्याला गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, फुलं अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला म्हणायचं आहे की श्रीमंत महागणाधी पतये नमः विलेपानार्थ चंदन समर्पयामी. म्हणजेच गणपती बाप्पा, हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला चंदन अर्पण करत आहे. त्यानंतर श्रीमंत महागणाधी पतये नमः अलंकारार्थ अक्षदा समर्पयामी, हरिद्रा कुमकुम सौभाग्य व द्रव्य आदी समर्पयामी. म्हणजेच हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करत आहे. त्यानंतर श्रीमंत महागणाधिपतये नमः ऋतुकालात्म पुण्य पुष्पम समर्पयामी, ऋतुकालात्व पुष्पम समर्पयामी. तर हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला फुलं अर्पण करत आहे. त्यानंतर परत म्हणायचं आहे श्रीमंत गणाधिपतये नमः धूपम अर्थ यामी. तर हे गणपती बाप्पा, मी धूप अर्पण करत आहे. त्यानंतर श्रीमंत महागणाधिपतये नमः तर दीपम दर्शयामी. तर हे गणपती बाप्पा, मी दिव्याने तुम्हाला ओवाळत आहे. तर ज्यांना संस्कृत जमल तर त्यांनी संस्कृतमध्ये तुम्ही म्हणू शकता किंवा मराठीमध्ये म्हटलं तरीही चालेल. तर गणपती बाप्पांना म्हणायचं आहे की हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करत आहे, फूल अर्पण करत आहे, चंदन अर्पण करत आहे, दिव्याने ओवाळत आहे. आणि हे सर्व म्हणून झाल्यानंतर जो नैवेद्य तुम्ही गणपती बाप्पांना बनवला आहे तर तो नैवेद्य आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. म्हणजेच मोदक आणि जी मिक्स भाजी आहे, वरण भात, भाजी पोळी, तर या सर्वांचा नैवेद्य आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. आणि त्यासोबतच नैवेद्य अर्पण करताना ओम प्राणाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम विनाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समनाय स्वाहा, ओम ब्रह्मणे स्वाहा, ओम अमृतत्वने स्वाहा असं म्हणून नैवेद्य आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. आणि पहिल्या दिवशी आपण आचमन केलेले असते, त्यामुळे तुम्ही परत केले नाही तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची आरती करायची आहे आणि घरामध्ये जो करता आहे तर त्यांनी हातामध्ये अक्षता घ्यायची आहे, गणपती बाप्पांची मूर्तीवर अर्पण करायचे आहे. आणि त्याआधी मूर्तीवर अर्पण करण्याआधी आपल्याला अक्षता जेव्हा आपण हातात घेऊ तेव्हा आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र असा आहे, यांतु देवगणा सर्वे पूजा मादाय मामकीम इष्टकाम समृद्ध्यर्थ पुनर्पि पुनरागमनाय च असं म्हणून आपल्याला ज्या अक्षता आहे तर त्या गणपती बाप्पांच्या डोक्यावर अर्पण करायचं आहे. तर याचा अर्थ असा होतो की हे गणपती बाप्पा, तुम्ही माझी पूजा स्वीकारा, माझ्या मनातल्या आणि कुटुंबातील सर्वांच्या मनोकामना पूर्ण करा आणि पुढच्या वर्षी लवकर या. म्हणजेच गणपती बाप्पांच्या मूर्तीतील प्राण आपण हे काढले आहे. आणि त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती अलगद थोडीशी हलवायची आहे किंवा उचलून परत थोडीशी वरती उचलून परत खाली ठेवायची आहे. आणि हे करत असताना म्हणायचं आहे, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणायचं आहे. त्यानंतर जे बाकीचं साहित्य आहे तर ते काय करावे, तर बघा, गणपती बाप्पांची मूर्ती विसर्जित केल्यानंतर जी गणपती बाप्पांच्या मूर्ती जी देवघरामधील मूर्ती असेल तर ती उचलून घ्यायची आहे, त्यावरती आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि परत ती देवघरामध्ये ठेवायचं आहे. जे गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आहे तर तो देखील आपल्याला गणपती बाप्पा जेव्हा आपण विसर्जित करायला जाऊ तर त्यांच्यासोबतच ते देखील आपल्याला विसर्जित करायचं आहे. तसेच जे विड्याची पानं आहे, खारीक खोबरं जे आपण ठेवलेलं आहे, फळं ठेवलेले आहे तर ते देखील आपल्याला विसर्जित करायचे आहे. आणि जे तांदूळ आहे तर ते तुम्ही पक्ष्यांना खाऊ घालू शकता. त्यासोबतच जे कळशातील पाणी आहे तर ते थोडं पाणी घरामध्ये थोडं थोडं शिंपडायचं आहे आणि बाकी जे पाणी आहे तर ते तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला तुम्ही त्या झाडाच्या मुळाशी तुम्ही टाकू शकता. आणि जे नारळ आहे तर ते तुम्ही फोडून प्रसाद म्हणून देखील खाऊ शकता, जे कलशातील नारळ आहे ते. आणि तर बघा, जेव्हा आपण गणपती बाप्पांचं विसर्जन करतो, ज्या दिवशी विसर्जन करतो तर त्या दिवशी देखील गणपती बाप्पा हे आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये असतात आणि त्यामुळे जे आपण डेकोरेशन केलेलं आहे तर ते लगेच काढू नये. त्यासोबतच त्या दिवशी दिवा देखील आपल्याला रात्रभर तेवत राहील याची काळजी घ्यायची आहे. त्यासोबतच जे गणपती बाप्पांचं जानवं आहे तर ते देखील आपल्याला गणपती बाप्पांच्या विसर्जनासोबतच द्यायचं आहे. आणि विसर्जनानंतर तुम्ही ज्या ठिकाणी गणपती बाप्पांची मूर्ती विसर्जित करायला जाल तर नदीमध्ये जर करणार असाल तर गणपती बाप्पांची मूर्ती विसर्जित केल्यानंतर त्या ठिकाणची आपल्याला थोडीशी माती किंवा वाळू ही घरी आणायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही गणपती बाप्पांचं विसर्जनही करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.